एक छोटीशी गझल आपल्याला ऐकवतो. हलकी म्हणजे फुलं बिलं पडलेले आहे समोर. खरं तर एक प्रियकर आहे, त्याला आपल्या त्याच्या प्रेयसीला केसांमध्ये फुल माळायला आवडतं आणि त्याची जबाबदारी आहे की त्याला रोज कुठून तरी फुलं आणावं लागतं.
फुलाची कविता चांगली आहे यांची.
मग तो कधी कोणा दारातून चोरतो, कसं त्याची जबाबदारी आहे कुठून तरी आणायचं. तो बिचारा थकला, आता थकला शेवटी ना त्यांना आपल्या भावना एका गझलेमध्ये मांडल्या. मी तुम्हाला ते ऐकवतो की केसात माळते तू जे फूल केवड्याचे, केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते, मज एक एक पडते ते फूल केवढ्याचे.
वा. वा.
वा.
केसात माळते तू जे फूल
वा. वा वा.
वा.
केवड्याचे, मज एक एक पडते ते फूल केवढ्याचे, केसात माळते तू.
वा वा.
त्यानं काय काय केलं बा आता, की झालो कधी कधी मी बागेत बाग माळी, झालो कधी कधी मी बागेत बाग माळी, अनमोल घेतले मग, अनमोल घेतले मग मी फूल तेवढ्याचे, केसात माळते तू जे फूल केवढ्याचे.
वा. वा वा वा. वा. वा.
आता तो काय म्हणतो बा, त्या सर्व पाकळ्यांचा आता हिशेब व्हावा,
हा.
झाली झाली तरीच हल्ली लांबून भेट.
त्या सर्व पाकळ्यांचा आता हिशेब व्हावा, आणून दिले तुला मी, आणून दिले तुला मी ते फूल जेवढ्याचे, केसात माळते तू
वा.
वा.
जे फूल केवड्याचे. आणि झाली तरीच हल्ली लांबून भेट होते, झाली तरीच हल्ली लांबून भेट होते, देऊ तरी कशाला, देऊ तरी कशाला मग फूल एवढ्याचे,
वा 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 वा.
वा.
केसात माळते तू
बराबर.
देऊ तरी कशाला. वा.
जे फूल केवड्याचे.
वा.
आणि आता तो म्हणतो की कळले तुला,
खूपच छान.
तुझे
कळले तुझे नि माझे जुळणे अशक्य आहे,
आहे.
वा वा.
की कळले तुझे नि माझे जुळणे अशक्य आहे, तू कोवळी चमेली, तू कोवळी चमेली मी फूल घेवड्याचे,
हा हा. घेवड्याचे.
ते वा.
केसात माळते तू जे फूल केवड्याचे.
जे
आणि शेवटचा शेर तो म्हणतो की बा, की नवीन शेर आहे की होऊन जा तुळस तू दारातली कुणाच्या, होऊन जा तुळस तू दारातली कुणाच्या,
वा, सुंदर. हा हा. वा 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 वा, सुंदर.
पराग भाऊ.
सोडून स्वप्न दे तू, सोडून स्वप्न दे तू या रान जोंधळ्याचे,
वा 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 वा.
क्या बात है.
केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते ते फूल केवढ्याचे,
वा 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 वा.
वा वा वा.
केसात माळते तू, केसात माळते.
ग्रेट. क्या बात है गोपाल भाऊ, वा.
वा, बढिया.
खरोखर.